मुद्दाम सांगायचं आहे की जे प्रेम या पंचक्रोशीमध्ये मिळतं, विशेषतः अगदी आंबोली चौकूळपासून सुरू केल्यानंतर कलंबिस्त असेल, वेर्ले असेल, शिरशिंगे असेल, सांगेली असेल किंवा अगदी पारपोली असेल, देवसू दाणोली असेल, या संपूर्ण परिसरामध्ये अतिशय प्रेमळ अशी माणसं राहतात आणि सगळी म गावं एकमुखाने चालतात आणि त्याच्यामुळे हे तुमच्या गावांचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. म्हणून इथं काम करण्यामध्ये सुद्धा एक आगळा वेगळा आनंद आहे. लवकरच तुमच्या धरणाचं कामसुद्धा पूर्ण होईल. मला माहिती नाही आता कितपत व्यवस्थित आहे ना, चालू सुरू झालेलं आहे. आणि ते झाल्यानंतर इथं तुम्ही जो उल्लेख केला की इथल्या लोकांनी जमिनी विकलेल्या नाही, शेतकरी आहेत, शेतकऱ्याला जमीन असल्यानंतर लागतं ते पाणी, आणि ते पाणी आल्यानंतर तुमचा हा भाग सुजलाम सुफलाम होईल याची मला खात्री आहे. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. शिरशिंगे धरण जे आहे त्याचं काही पाणीसुद्धा वेर्ले गावामध्ये येणार आहे आणि त्याला जवळजवळ साडेसहाशे कोटी रुपये हे मी बजेटमधून मंजूर करून दिलेले, म्हणजे कॅबिनेटने तसा ठराव केलेला आहे. लवकरच ते बंद पडलेलं काम सुरू होईल आणि हा संपूर्णच भाग हा पाण्याच्या दृष्टीने सुजलाम सुफलाम होईल. परंतु पाणी येत असतानाच या ठिकाणी मला स्वतःला असं वाटतं की तुम्ही पलीकडच्या गावांमध्ये गेला, <clears throat> पारपोलीला आपण फुलपाखराचं गाव म्हणून दर्जा दिलेला आहे, त्या ठिकाणी आता ट्री हाऊसेस करण्याचं काम सुरू आहे.